सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज नारळी पौर्णिमा आणि रक्षाबंधन दोन्ही सण एकत्र आलेले आहेत आणि ह्या नारळी पौर्णिमेच्या दिवशीच रक्षाबंधन आहे. त्यामुळे रक्षाबंधन करण्यासाठी प्रत्येकाच्या बहिणी आपल्या घरी आलेल्या असतील आणि ही जी rakhi आहे ही rakhi प्रत्येक बहीण आपल्या भावाकडे जाऊन आपल्या भावाला rakhi बांधत असते आणि ह्याच राखीचा उद्या कुठला उपाय करायचा आहे तो व्यवस्थितपणे ऐकून घ्या. ही rakhi आपल्याला कशी भरभराट देते, ही rakhi आपल्याकडे पैशाची थप्पी थप्पी कशी लावू शकते, व्यवस्थितपणे व्हिडिओ ऐका. व्हिडिओ गेल्या वर्षीसुद्धा मी अपलोड केलेला आहे, तोही जाऊन तुम्ही बघू शकता. पण आता आपली रोजच्या रोज फॅमिली वाढत आहे, त्यामुळे ह्या राखीचा उपयोग कसा करून घ्यायचा, ही rakhi आपल्याला काय काय देऊ शकते व्यवस्थितपणे ऐका. ज्यांना कोणाला हवा असेल त्यांना व्हिडिओ नक्कीच व्हॉट्सअपवर शेअर करा. तर सर्वात पहिले रक्षाबंधनच्या आणि नारळी पौर्णिमेच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तर ही जी rakhi आहे ही आजच्या दिवशी आपण आपल्या भावाला बांधत असतो आणि ही rakhi आजचा दिवस झाला की उद्या ही rakhi कुठल्या तरी कोपऱ्यात किंवा बरेच लोक नदीत प्रवाहित करतात. असं न करता ह्या राखीचा आपल्याला असा उपयोग करून घ्यायचा आहे ज्याने ह्या राखीने आपल्याकडे पैसाच पैसा होईल, अशी एकही नोट राहणार नाही की जी तुम्हाला मार्केटमध्ये संपवण्याची वेळ येईल. कारण प्रत्येक बहीण आपल्या भावाला rakhi बांधत असताना तिच्या मनात पॉझिटिव्ह विचार असतात आणि त्या पॉझिटिव्ह विचारांमध्ये ती आपल्या भावाला rakhi बांधत असते. आपल्या भावाला अक्षवंत हो, खूप खूप मोठा हो, खूप खूप चांगलं होऊ दे, आपला भाऊ व्यवस्थित सगळा त्याचा संसार होऊ दे किंवा त्याच्या सगळ्या इच्छा पूर्ण होऊ दे, असं म्हणत म्हणत किंवा मनात हे सगळे विचार आणत एक बहीण आपल्या भावाला rakhi बांधत असते. आणि ही जी rakhi आहे ही पूर्ण पॉझिटिव्हिटीने भरलेली असते. त्यामुळे ही जी rakhi आहे ही आपल्याला पॉझिटिव्हिटीने भरलेली rakhi कधीही नदीत प्रवाहित न करता आपल्याला ह्याचा वापर करायचा आहे. काय करायचं आहे, जर का तुमचा व्यवसाय असेल किंवा तुम्ही एखाद्या कंपनीत किंवा कुठलं तुमचं स्वतःचं किंवा काहीही तुम्हाला पगार येत असेल कसला, तुम्हाला पेन्शन येत असेल तरीही चालेल, तर तुम्ही थोडी तरी रक्कम आपल्या तिजोरीत ठेवत असाल, ठेवत नसाल तर सुरुवात करा. आपल्या घरात आपली छोटीशी तिजोरी, त्याच्यात 2-5 रुपये का होईना पण आपल्याकडे आपल्या घरात तिजोरी ही हवीच. तिजोरी नसलेलं घर हे योग्य नाही, तिजोरी ही हवीच. माता लक्ष्मीला येण्यासाठी तिजोरी हवी, माता लक्ष्मीला बसण्यासाठी तिचं आसन हवं. त्यामुळे घरात श्रीयंत्र छोटंसं का होईना पण असायला हवं. त्यामुळे आता तिजोरीत आपल्याला ह्या राखीचा काय उपाय करायचा आहे बघा. जर का तुम्ही गेल्या वर्षीचा व्हिडिओ बघितला असेल तर तुम्हाला कळलं असेल की आज मी काय सांगणार आहे. तर ही जी rakhi आहे, आता rakhi खूप फॅन्सी निघालेले आहेत, वेगवेगळ्या राख्या आणत असतात. आता ही पण बघा, ह्याला डायमंड दिसतात, रुद्राक्ष दिसतात, अशा सुद्धा राख्या असतात.
जशी कशी आपल्या बहिणीने बांधलेली rakhi असेल ती rakhi दुसऱ्या दिवशी आपल्या हाताची सोडायची. सोडल्यानंतर ती जी rakhi आहे ही जर ओली असेल तर सुकवून घ्या व्यवस्थित, म्हणजे सुकली पाहिजेत आणि ओली न ठेवता सुकवून घ्यायची. सुकलेली rakhi आपल्याला आपल्या घरात 100 रुपयाच्या नोटा असू द्या, 10 रुपयाच्या नोटा असू द्या किंवा 20च्या असू द्या, कितीही रुपयाच्या नोटा असू द्या, तर त्या नोटांना जशी आपण रबर बँड त्या नोटांना लावून ठेवत असतो तशी ही जी rakhi आहे ही rakhi व्यवस्थितपणे बांधून त्या नोटांच्या थप्पीला ठेवायची. म्हणजे जी आपण थप्पी मारत असतो, एकावर एक बंडल तयार करतो नोटांचे, त्याला रबर बँड न लावता ही rakhi बांधायची. आता तुमच्या नवऱ्याच्या किती बहिणी आहेत, कितीही असू द्या, पण एक तरी राखीचा हा उपाय करा. हा उपाय व्यवस्थितपणे करा. बघा, ही जी rakhi आहे ही अत्यंत पॉझिटिव्हिटीने भरलेली आहे आणि आपल्याला ह्या आपल्या माता लक्ष्मी आपल्या घरात येत असते आणि आपण एकावर एक थप्पी जर लावत असाल तर त्यासाठी ही rakhi त्या थप्पीला लावा. बघा, हा जो उपाय सांगते हा मला स्वतःला आलेला अनुभव आहे. माझ्याकडे पण अशा खूप आता ही जी मी तुम्हाला rakhi दाखवते ही किती वर्षाची आहे हे मला सुद्धा आठवत नाही. ही rakhi तुम्ही व्यवस्थितपणे तुमच्या घरातल्या पैशांच्या थप्पीला बांधून ठेवा. बघा, ती थप्पी कधीही तुम्हाला मोडायला लागणार नाही, त्याच्यातली नोट काढायला लागणार नाही, हे मी तुम्हाला सांगते. आणि व्यवस्थितपणे त्या नोटा एकावर एक नंबर असू द्या किंवा नसू द्या, आगेमागे नंबर असतील तरीही चालतील, पण व्यवस्थित ठेवा. एका साईडला नंबर, एका साईडला चित्र, असं व्यवस्थितपणे नोटा ठेवा आणि त्यानंतर ही rakhi बांधा. ही rakhi बांधल्याच्या नंतर बघा, आपल्या बहिणीचे जे पण कुठले आपल्यासाठी चांगले विचार आहेत ते आपल्या तिजोरीत येतील आणि तिजोरीत आल्याच्या नंतर आपल्याला माहिती आहे की आपल्या बहिणीने दिलेले आशीर्वाद, तेच आशीर्वाद घेऊन आपण मोठे होत असतो. तुम्ही तुमच्या बहिणींना किती मानता हे आम्हाला माहिती नाही, पण आपण आपल्या बहिणीला माना, त्यांचा आशीर्वाद नक्की घ्या. भांडण तंटे दूर ठेवा, पण आशीर्वाद घ्या. ही rakhi बांधून घ्या आणि ह्या राखीचा फायदा करा. तर आजचा जो उपाय आहे, ज्यांना कोणाला हवा असेल त्यांना नक्कीच व्हॉट्सअपवर शेअर करा, पण हा उपाय प्रत्येकाने करा. उद्याचा दिवस, आजचा दिवस, पूर्ण दिवस rakhi आपल्याला हातालाच बांधायची आहे आणि उद्या सकाळीच ही rakhi सोडायची आहे. उद्या सकाळी किंवा संध्याकाळी प्रदोष काळात कुठल्याही वेळेला हा तुम्ही राखीचा उपाय करू शकता. तर आजचा छोटासा उपाय तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही मला कमेंट बॉक्सद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.